बाबू जगजीवनराम झोपडपट्टीतील दुर्दैवी घटना ही पालिकेच्या हलगर्जीपणामुळे घडल्याचा आरोप माकपचे अनिल वासम यांनी केला आहे.
सोलापूर शहरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथील दोन शाळकरी मुलं दगावली आहेत. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. नागरिकांवर ही वेळ येऊ नये म्हणून माकपचे जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड अमित मनसले यांनी मागील दोन वर्षांपासून सातत्यानं महापालिका प्रशासनाच्या विरोधात निवेदनं दिली होती, तक्रार आणि हरकती दिल्या होत्या. तरीसुद्धा महापालिका प्रशासनानं याकडे डोळेझाक केली. बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमधील दोन शाळकरी मुलांना दूषित पाण्यामुळे आपला जीव गमवावा लागला, याला सर्वस्वी महापालिका प्रशासनच जबाबदार आहे, याचा निषेध यावेळी व्यक्त करण्यात आला. यासंबंधी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं राज्य समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना निवेदन दिलं. यावेळी शिष्टमंडळात जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड अमित मनसले आणि नागरिक उपस्थित होते. दरम्यान दूषित पाण्यामुळे दगावलेल्या निष्पाप शाळकरी मुलींच्या पाल्यांना आर्थिक मदत करावी, नागरिकांच्या आरोग्याची तपासणी आणि मोफत औषधोपचार द्यावेत, ड्रेनेजची लाईन करावी आणि ज्यांच्यामुळे ही घटना घडली त्या संबंधितांची सखोल चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा नागरिकांचा आक्रोश रस्त्यावर व्यक्त होईल असा इशारा माकपचे राज्य समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांनी यावेळी दिला.
आज अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. बाबू जगजीवनराम झोपडपट्टी या ठिकाणी असणाऱ्या दोन शाळकरी मुलींचा दूषित पाण्यामुळे मृत्यू झालेला आहे. या मृत्यूला सोलापूर महानगरपालिकेचं प्रशासन हे कारणीभूत आहे आणि या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. त्या ठिकाणी असणारी जी वस्तुस्थिती आहे, ड्रेनेजची लाईन आणि पाण्याची लाईन हे दोन्ही एकत्र आल्यामुळं त्या ठिकाणी मैला मिश्रित पाणी लोकांना प्यावं लागतं. या संदर्भात गेल्या दोन वर्षापासून वारंवार आमच्या पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी असणारे आमचे जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड अमित मनसले यांनी प्रशासनाकडे आणि झोनकडे तक्रार केलेली आहे. झोननी सुद्धा थोडे त्या ठिकाणी येऊन हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्या पद्धतीनं प्रशासनाचं काम व्हायला पाहिजे त्या ठिकाणी काम न झाल्यामुळे आज सोलापूरकरांच्या आणि या बाबू जगजीवनराव झोपडपट्टी या ठिकाणी असणाऱ्या त्या बालकावर अशी दुर्दैवाची वेळ आलेली आहे.